Maharashtra G B S news चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. बघूया सविस्तर बातम्या. जालन्यात मोबाईल, टॅब आणि एटीएम कार्ड असलेली बॅग चोरणारा दोन तासात जेरबंद. जालन्याच्या स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई, पंचवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. जालन्यात मोबाईल, टॅब आणि एटीएम कार्ड असलेली बॅग चोरणाऱ्या एकास पोलिसांनी दोन तासात जेरबंद केलं. जालन्याच्या स्थानिक गुन्हे शाखेने ही कारवाई केली. या कारवाईत पंचवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. कदीम जालना पोलीस ठाणे हद्दीतील सोमेश्वर महादेव मंदिर परिसरातून एका व्यक्तीचा मोबाईल, टॅब आणि एटीएम कार्ड असलेली बॅग अज्ञाताने चोरी केली. या प्रकरणी कदीम जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला. घटनेचा तपास करत असताना गुन्हे शाखेच्या पथकाने अवघ्या दोन तासात मोबाईल, टॅब आणि एटीएम कार्ड असलेली बॅग चोरी करणाऱ्या चोरांच्या मुसक्या आवळल्या. दीपक नाईकवाडे, राहणार शनी मंदिर, जालना असं ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. पोलिसांनी या कारवाईत एकूण पंचवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. घटनेचा अधिक तपास जालना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस करीत आहेत. सदर कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, उपविभाग जालना यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाडे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार रामप्रसाद पहोरे, रमेश राठोड, गोपाल गोशिक, प्रभाकर वाघ, सागर बाविस्कर, दत्ता वाघुंडे, रमेश काडे यांनी घेतलाय. याचा आढावा घेतलाय गणेश सातपुते यांनी. बघूया त्यांच्या प्रतिक्रिया पुढील प्रमाणे.